नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. IDFC बँकेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. या बँकेमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला मिळणार भक्कम पाठबळ. कायदा आणि सुव्यवस्था हा राज्यांच्या अखत्यारीतला विषय असल्याचा भाजपा अध्यक्ष अमित शहा यांचा पुनरुच्चार. भारतात जोपर्यंत मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येत नाही तोपर्यंत 9% विकासदर गाठणं अशक्य, आरबीआयचे गव्हर्नर रघुराम राजन यांचं मत. भारत पाकिस्तान क्रिकेट नियामकांच्या चर्चेला शिवसेनेचा विरोध, आंदोलनामुळे मुंबईतली बैठक रद्द. शीना बोरा हत्येप्रकरणी इंद्राणी मुखर्जीसह अन्य दोघांच्या न्यायालयीन कोठडीत 31 ऑक्टोबरपर्यंत वाढ. या प्रकरणी सीबीआयनं आज घातले 9 ठिकाणी छापे. आणि भारत दक्षिण आफ्रिकेदरम्यानच्या 2 एकदिवसीय आणि कसोटी सामन्यांसाठी भारतीय संघाची घोषणा, रवींद्र जडेजाचं पुनरागमन. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. IDFC bank ग्रामीण भारताच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केला. पायाभूत विकास निधी कंपनी या वित्तीय संस्थेनं आता बँकिंग क्षेत्रात प्रवेश केलाय. या बँकेचं आज नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन झालं. केवळ ऑनलाईन मशीन्सच्या आधारे या बँकेचे व्यवहार होणार आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात कृषी आणि संलग्न अर्थव्यवस्थेला बँकिंग क्षेत्राचं पाठबळ मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली हे यावेळी उपस्थित होते. सरकारच्या वित्तीय समावेशकतेच्या प्रयत्नांचाच हा भाग असल्याचं जेटली यांनी यावेळी सांगितलं. भारतीयांच्या रक्तातच सहिष्णुता असून पिढ्यानपिढ्या हा देश सहिष्णूच राहिलाय. त्यामुळे हिंसाचाराच्या तुरळक घटनांना देशातली सर्वसामान्य परिस्थितीच असल्याचं भासवणं म्हणजे भारताची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न आहे, अशी टीका केंद्रीय संसदीय कार्यमंत्री व्यंकय्या नायडू यांनी केली आहे. ते आज हैदराबाद इथे बोलत होते. केंद्र सरकार आणि देशातल्या असहिष्णू वातावरणाच्या निषेधार्थ अनेक साहित्यिकांनी आपले पुरस्कार परत केले आहेत. त्या पार्श्वभूमीवर नायडू यांनी हे वक्तव्य केलं. दादरी इथे झालेल्या घटनेसाठी भाजपाला दोष देणं योग्य नाही, कारण ही घटना उत्तर प्रदेशात घडली आणि कायदा सुव्यवस्था हा राज्याच्या अखत्यारीतला विषय आहे, असं मत भाजपाचे अध्यक्ष अमित शहा यांनी व्यक्त केलंय. देशात असहिष्णुतेचं वातावरण निर्माण झालं असल्याची टीका करत काही साहित्यिक त्याचा निषेध नोंदवत आहेत, मात्र या घटना भाजपा शासित राज्यात घडलेल्या नाहीत, असं स्पष्टीकरण शहा यांनी दिलं.
पटना इथे आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी पहिल्या दोन टप्प्यात झालेल्या मतदानात भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 50हून अधिक जागा मिळतील असा विश्वास भाजपाचे अध्यक्ष अमित शहा यांनी यावेळी व्यक्त केला. भारतात जोपर्यंत मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येत नाही आणि मागणीला प्रोत्साहन देण्यासाठी पुरवठ्याच्या प्रमाणात सुधारणा होत नाही तोपर्यंत 9% विकासदराचं उद्दिष्ट गाठणं शक्य नाही असं स्पष्ट मत रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी व्यक्त केलंय. मुंबईत आयोजित एका कार्यक्रमात ते आज बोलत होते. गुंतवणूक वाढली तरच मागणी वाढेल आणि ही मागणी पूर्ण करण्यासाठी देशात पुरवठाही वाढवावा लागेल. त्या दिशेनं सरकारचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र पुरवठ्यामधले अडथळे दूर होण्याची गरज असल्याचं राजन यावेळी म्हणाले. देशात मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात आहे, मात्र त्याची गुणवत्ता सुधारण्याची गरज असल्याचंही राजन यांनी यावेळी सांगितलं. शिवसेनेनं आपली पाकिस्तान विरोधी भूमिका कायम ठेवत पाकिस्तानी क्रिकेट संघाला भारतात सामने खेळायला तीव्र विरोध दर्शवलाय. भारत पाकिस्तान क्रिकेट सामने सुरळीत व्हावेत तसंच डिसेंबरमध्ये नियोजित भारत पाकिस्तान क्रिकेट मालिकेविषयी चर्चा करण्यासाठी आज मुंबईत पाकिस्तान क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष शहरयार खान आणि भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष शशांक मनोहर यांच्यात बैठक होणार होती. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी बीसीसीआयच्या कार्यालयात जाऊन पाकिस्तान विरोधात फलक झळकावून घोषणाबाजी केली. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानसोबत क्रिकेट क्षेत्रात संबंध प्रस्थापित करू नये अशी मागणी यावेळी शिवसैनिकांनी शशांक मनोहर यांच्याकडे केली. या पार्श्वभूमीवर मुंबईतली ही चर्चा रद्द करण्यात आली. त्यामुळे ही चर्चा उद्या नवी दिल्लीत होणार आहे. यावेळी आंदोलनकर्त्या शिवसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. शिवसेनेचा हे विरोध म्हणजे राष्ट्रभावना असल्याचं शिवसेना खासदार संजय राऊत यांनी त्यानंतर सांगितलं. भाजपा आणि मित्रपक्षाच्या सरकारला 31 ऑक्टोबरला एक वर्ष पूर्ण होत असून या वर्षात समाजाच्या सर्व क्षेत्रांना स्पर्श करणारं काम राज्यात केलंय. सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त भाजपातर्फे राज्यभर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत दिली. राज्य सरकारनं पक्षाच्या जाहीरनाम्यातील अनेक आश्वासनं पूर्ण केली आहेत. अजून 4 वर्ष हातात आहेत, त्यामुळे आगामी काळात सर्व आश्वासनं पूर्ण करू असंही दानवे म्हणाले. राज्य सरकारनं गेल्या वर्षात केलेल्या कामाचा आढावा दानवे यांनी यावेळी घेतला. जलयुक्त शिवार हा कार्यक्रम राज्यात कमालीचा यशस्वी होत असून 1.5 लाख शेततळी निर्माण करण्यात येत आहेत. दलित, आदिवासी, विद्यार्थी, उद्योजक अशा सर्व घटकांसाठी सरकारनं काम केल्याचं दानवे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
1 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे निवडणूक आयुक्त जे. एस. सहारिया यांनी आज आढावा घेतला. बैठकीला राज्याचे पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित, जिल्हाधिकारी डॉ. अमित सैनी, वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. निवडणुकीची प्रक्रिया शांततेत आणि निर्भीडपणे पार पाडण्यासाठी सर्व तयारी पूर्ण केली. निवडणुकीसाठी शहरातल्या 378 मतदान केंद्रांवर निश्चिती करण्यात आली असून 4.5 लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 3 वरिष्ठ अधिकाऱ्यांची नियुक्ती केल्याचंही जे. एस. सहारिया यांनी यावेळी सांगितलं. कोल्हापुरात अनेक प्रभागातील मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत. मतदार याद्या सदोष असल्या तरी त्यामध्ये बदल करण्याचे अधिकार राज्य निवडणूक आयोगाला नसल्याचं त्यांनी सांगितलं. भारत निवडणूक आयोगाकडून आलेली यादीच वापरली जाते असंही ते म्हणाले. छाननी प्रक्रियेत अर्ज अवैध ठरल्यानंतर उमेदवार न्यायालयात दाद मागतात, मात्र निवडणूक प्रक्रिया जाहीर झाल्यानंतर न्यायालयाला हस्तक्षेप करता येत नसल्याचंही सहारिया म्हणाले. निवडणूक प्रक्रियेत नवतंत्रज्ञानाचा अवलंब केला जात असल्यानं थोड्याफार उणीवा राहत असल्याचंही त्यांनी कबूल केलं. मात्र कोणताही इच्छुक उमेदवार निवडणुकीपासून वंचित राहू नये ही आयोगाची भूमिका असल्याचंही सहारिया यांनी यावेळी स्पष्ट केलं. कोल्हापूर महानगरपालिकेला श्रीमंत करण्याबरोबरच इथला सामान्य नागरिकही श्रीमंत करायला भाजपा प्रणित आघाडी प्राथमिकता देईल असं प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलंय. कोल्हापुरात आज भाजपा, रिपाई आ, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि ताराराणी आघाडी असलेल्या महायुतीनं महानगरपालिका निवडणूक जाहीरनामा प्रकाशित केला, त्यावेळी पाटील बोलत होते. कोल्हापूर विमानतळाच्या रखडलेल्या विस्तारीकरणाला गती देण्याबरोबरच त्यापूर्वी खासगी विमानसेवा सुरू करण्यात येणार असून त्यामुळे मोठे उद्योगधंदे कोल्हापुरात येतील आणि रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील असं त्यांनी सांगितलं. पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीबरोबरच कोल्हापूर शहर पर्यटन शहर म्हणून विकसित करण्यात येणार असून हेरिटेज सिटी आणि तीर्थक्षेत्र विकास आराखड्याप्रमाणे केंद्र सरकारकडून अधिकाधिक निधीसाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. मुलांमधली कल्पनाशक्ती आणि निर्मिती क्षमतेला वाव देण्यासाठी मुंबईतल्या रेयॉन इंटरनॅशनल स्कूलच्या वतीनं आज एका विशेष स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत 11 ते 21 वयोगटातल्या मुलांनी भाग घेतला होता. पर्यावरण, आरोग्य आणि सौंदर्य, महिला सशक्तीकरण, जलसंवर्धन, संरक्षण आणि बालकांचं पोषण अशा 6 विभागांमध्ये मुलांनी सार्वजनिक सेवा संदेश तयार केले. अवघ्या एका मिनिटामध्ये कल्पनाशक्ती वापरून थेट पोचणारा उत्तम संदेश तयार करण्याचं काम रेयॉन शाळेच्या विद्यार्थ्यांनी यावेळी केलं. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, किरण शांताराम, डॉ. बात्रा, भरत दाभोळकर, डॉ. अवस्थी, किरण जुनेजा, राम जवाहरांनी यांनी काम पाहिलं.
बहुचर्चित शीना बोरा हत्येप्रकरणी मुख्य आरोपी इंद्राणी मुखर्जीसह संजीव खन्ना आणि चालक श्याम राय यांच्या न्यायालयीन कोठडीत 31 ऑक्टोबरपर्यंत वाढ करण्यात आली आहे. या तिघांना यापूर्वी दिलेल्या न्यायालयीन कोठडीची मुदत आज संपल्यामुळे त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. या प्रकरणी तपासाला आणखी वेग आला असून सीबीआयनं आज देशात 9 ठिकाणी छापे घातले. मुंबईसह आसाम, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश या राज्यातल्या ठिकाणांचा यामध्ये समावेश आहे. धनगर समाजाला अनुसूचित जातीचं आरक्षण मिळावं यासाठी बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथे आज धनगर समाज मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आरक्षणाच्या मागणीसाठी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधानसभेवर मोर्चा काढण्याचा निर्णय या मेळाव्यात घेण्यात आला. या मेळाव्याला बुलढाणा जिल्ह्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महत्वाच्या आणि उच्चभ्रू समाजाशी निगडीत गुन्ह्यांबाबत संभ्रम, संशयाचं वातावरण निर्माण होऊ नये यासाठी भविष्यात अशा सर्व तक्रारींचं ध्वनिचित्र मुद्रण केलं जाईल अशी माहिती राज्याचे पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी दिली आहे. ते आज पंढरपुरात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. अशा तक्रारींचा तपास, साक्षी पुरावे यांचंही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं जाईल असं दीक्षित यांनी यावेळी सांगितलं. अशा गुन्ह्यांमध्ये शिक्षा होण्याचं प्रमाण अतिशय कमी आहे, हे प्रमाण वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातील असं ते म्हणाले. सोलापूर जिल्ह्यातल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या सुरक्षा व्यवस्थेच्या तयारीचाही त्यांनी आढावा घेतला. राज्यातल्या दुष्काळग्रस्त भागातल्या ज्या विद्यार्थ्यांना आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहावं लागतं अशा विद्यार्थ्यांसाठी लातूरची विवेकानंद संस्कार संस्था आर्थिक मदत करण्याचं काम करत आहे. या संस्थेतर्फे राबवल्या जात असलेल्या दुष्काळग्रस्त विद्यार्थी शैक्षणिक सहायता निधी या उपक्रमाचे प्रमुख प्रदीप नणंदकर यांनी याविषयी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना खासगी शिकवणी वर्गाच्या संघटनेच्या वतीनं 3,40,000 आर्थिक मदत करण्यात आली. पर्यावरणाचं संतुलन बिघडल्यामुळे आज आपल्याला दुष्काळाचा सामना करावा लागतोय हे लक्षात घेऊन पर्यावरण संवर्धनाचं काम युवकांनी करण्याचं आवाहन या कार्यक्रमात करण्यात आलं. आगामी काळात दुष्काळावर मात करण्यासाठी बळीराजा स्वावलंबी झाला पाहिजे असं प्रतिपादन उपविभागीय अधिकारी जयराज कारभारी यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाला खासगी शिकवणी वर्ग संघटनेचे विभागीय अध्यक्ष उपस्थित होते. जे मुक्त करतं ते खरं शिक्षण, म्हणूनच शिकताना आनंद वाटायला हवा. पण आजची शिक्षण पद्धती एवढी नीरस आणि पुस्तकी आहे की मुलांना शिक्षणाचा जाच होताना दिसतोय.
या नीरस शिक्षण पद्धतीला छेद देऊन बालभारतीच्या कवितांचं गाण्यात रूपांतर करणाऱ्या सूर कवितांचे या उपक्रमाविषयी संवाद साधण्यासाठी शिक्षण खात्याच्या मुंबई विभागाचे उपसंचालक बीबी चव्हाण आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार चव्हाण साहेब, आपलं 9:30च्या बातमीपत्रात स्वागत. आत्ताच आपण म्हटलं त्याप्रमाणे की हा जो उपक्रम आपण राबवायला घेतलाय म्हणजे पाचवीच्या अभ्यासक्रमामध्ये ज्या कविता आहेत त्या कवितांना सूर द्यायचे, त्या स्वरांमध्ये आपण आणायच्या आणि त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायच्या. तर हा उपक्रम करावा हे तुम्हाला कसं काय सुचलं?
खरं म्हणजे यावर्षी इयत्ता पाचवीचा अभ्यासक्रम हा पुनर्रचित करण्यात आला.
हां,
साधारणपणे ठराविक कालावधीनंतर अभ्यासक्रमाची पुनर्रचना होत असते.
बरोबर.
यावर्षी पाचवीचा अभ्यासक्रम बदलला, त्यामध्ये मराठीचं पुस्तकही बदललं आणि या बदललेल्या पुस्तकामध्ये 9 एकूण मराठीच्या कविता आहेत.
हं.
त्या कवितांना जर संगीत दिलं, चांगल्या दर्जाचं संगीत दिलं आणि चांगल्या ख्यातनाम अशा प्रकारच्या गायकाकडून जर त्या गाऊन घेतल्या तर एक चांगल्या प्रकारचा प्रयोग होऊ शकतो.
हं.
या कल्पनेतून आम्ही हा प्रयोग केलेला आहे सूर कवितांचा.
हं. हं.
आणि या 9 ज्या कविता आहेत इयत्ता पाचवीच्या मराठीच्या पुस्तकातल्या, या खरं म्हणजे चांगल्या प्रकारचे जे संगीतकार आहेत, मग राहुल रानडे असतील, संभाजी भगत असतील, कमलेश भडकमकर असतील, या सगळ्यांनी याला चांगल्या पद्धतीचं संगीत दिलेलं आहे.
हं. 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 हं.
आणि साधनाताई सरगम, त्याच्यानंतर शाल्मली सुखटणकर, केतकी माटेगावकर, नंदेश उमप आणि विशेष उल्लेखनीय म्हणजे सचिन खेडेकर यांनी सुद्धा एका कवितेला आवाज दिलेला आहे.
हं. हं. हं.
त्यांनी एक कविता इथं वाचलेली आहे, अतिशय सुंदर अशा प्रकारची ती कविता आहे.
अरे वा. हं.
आणि हा जो काही प्रयोग आहे किंवा ही काही संकल्पना आहे ती विद्यार्थ्यासाठी अतिशय आनंददायी ठरेल, कारण आनंददायी शिक्षण किंवा जॉयफुल एज्युकेशन हे आजच्या शिक्षणाचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे.
हं.
त्या दृष्टीनं हा सगळा प्रयोग करण्यात आलेला आहे.
अच्छा, आता तुम्ही सांगितलं की अतिशय प्रसिद्ध असे संगीत दिग्दर्शकही आणि गायकही यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण असं बघतो म्हणजे आपण आपल्या लहानपणी सुद्धा असं बघितलं की आपल्याला हिंदी सिनेमातली किंवा मराठी सिनेमातली गाणी पटकन पाठ व्हायची. एकदा ऐकलं तरी आपलं गाणं पाठ होतं लहान मुलांच्या, आणि लहान मुलांची स्मरणशक्ती ही आपण म्हणतो तशी खूप सामावून घेणारी असते, कारण त्यात खूप साठायचं असतं.
बरोबर बरोबर
त्यामुळे आपल्या आवडीचं जर आपल्याला ऐकायला मिळालं तर ते पटकन आपल्या लक्षात राहतं. पण आपण जर कविता पाठ करायला घेतो एखादा विद्यार्थी, तेव्हा त्याला अक्षरशः आपण म्हणतो ना घोकमपट्टी केल्यासारखं 10-10 वेळा ती कविता अर्थ समजून न घेता पाठ करायचे म्हणून मार्क मिळवण्यासाठी पाठ केली जाते.
बरोबर.
तर मला वाटतं अशा प्रकारे त्याला जर स्वरात बांधली आणि ती सुद्धा एखाद्या प्रसिद्ध संगीतकाराने त्याला संगीत दिलं, एखाद्या चांगल्या आपल्या ओळखीच्या आवाजाने ते गायलेलं असलं, तर मला वाटतं एकदा ऐकून सुद्धा मुलांच्या ते पाठ होऊन जाईल, नाही का?
नक्कीच नक्कीच. या कविता एकदा ऐकल्या किंवा मी तर याच्याही पुढे जाऊन असं म्हणेल की जी काही पिक्चरची किंवा ही गाणी आहेत ती गाणी ऐकून हे विद्यार्थी म्हणजे नीरस अशा प्रकारची गाणी ऐकल्यापेक्षा अभ्यासक्रमातलीच जर गाणी ऐकली तर ती चांगल्या पद्धतीनं होईल.
हां हां.
बरोबर आहे.
म्हणून अशा प्रकारचा हा प्रयोग आपण इथं केलेला आहे.
बरोबर. पण तुम्हाला ह्या पाचवीच्याच कवितांचं आपण असं करूया असं का वाटलं? म्हणजे नवीन अभ्यासक्रम आहे ठीक आहे, पण आता पुढच्या तुमच्या योजनांमध्ये इतरही इयत्तांच्या आपण घ्याव्या असं काही तुमच्या मनात आहे का?
आणि मी अगोदरच आपल्याला सांगितलं की फक्त पाचवीचा अभ्यासक्रम यावेळी बदललाय, म्हणजे पाचवीची पुस्तकं बदलली आहेत. पुढच्या वर्षी सहावी, सातवी आणि आठवीची पुस्तकं ही बदलणार आहे किंवा अभ्यासक्रम बदलणार आहेत. मग सहावी सातवीचं आपण यावेळेस केलं असतं तर कदाचित 6 महिन्यानं पुन्हा ते टाकाऊ झालं असतं किंवा नवीन पुस्तकं आली असती.
हम्म हम्म हम्म
म्हणून आपण सहावी, सातवी, आठवीचं पुढच्या वेळेस करणार आहोत.
हम्म
ही संगीतकार मंडळी ज्यांनी संगीत दिलंय किंवा ज्यांनी गायलंय त्यांच्यासाठी तर ही खरं म्हणजे एक म्हणजे आनंदाची आणि उत्साहाची गोष्ट होती.
हम्म हम्म
या सगळ्यांनी खूप आनंदाने स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन याच्यामध्ये दिलंय.
हम्म
स्वतःहून त्यांनी याच्यामध्ये रस घेऊन विद्यार्थ्यांसाठी आपल्याला काही करायला मिळतंय या भावनेतून या सगळ्यांनी ते केलेलं आहे.
हम्म. आम्ही तेच विचारणार होते की तुम्ही इतके सगळे सुप्रसिद्ध संगीत दिग्दर्शक घेतलेत, म्हणजे संभाजी भगत यांच्यासारखे आहेत, आता त्यांचं संगीत दिग्दर्शन तर ऑस्करपर्यंत पोहोचतंय, तर असे चांगले दिग्गज संगीत दिग्दर्शक आहेत, त्यानंतर गाणारे सुद्धा खूप चांगले आहेत, नंदेश उमपसारखे गायक आहेत किंवा कलाकारांमध्ये सुद्धा सचिन खेडेकर सारखे चांगल्या आवाजाचे असे दिग्गज कलाकार आहेत, तर ह्यांचं सगळ्यांचं मग तुम्हाला सहकार्य कसं काय मिळालं?
बरोबर.
कारण हे सगळे इतके बिझी असतात सगळे कलावंत.
नाही, जेव्हा ही संकल्पना मी सगळ्यात अगोदर संभाजी भगत यांना सांगितली आणि त्याच्यानंतर त्यांनी ती मग राहुल रानडे जे प्रख्यात संगीतकार आहेत त्यांना सांगितली. या दोघांनी ही संकल्पना उचलून धरली आणि या सगळ्यांनी मग गायक कलाकारांशी संपर्क साधला आणि मग जेवढे काही सगळे एका या कल्पनेनं सगळे काही जोडले गेले आणि स्वतःहून त्यांनी आम्ही विद्यार्थ्यांसाठी करणार आहोत, विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता किंवा कुठल्याही प्रकारच्या मानधनाची अपेक्षा न ठेवता या सगळ्यांनी अगदी सचिन खेडेकर पासून राहुल रानडे, नंदेश उमप या सगळ्यांनीच, या संगीतकारांनी सुद्धा याच्यामध्ये आनंदानं सहभाग घेतला.
हम्म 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 हम्म
आणि तो आता ते जे काही ध्वनिचित्रफीत आहे ती ध्वनिचित्रफीत आता पूर्णत्वास आलेली आहेत आणि उद्या त्याचं हिंदू कॉलनीमध्ये BN वैद्य सभागृहामध्ये विमोचन होणार आहे.
हम्म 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 हम्म
ती विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी उद्यापासून ती उपलब्ध होणार आहेत.
हम्म. हां, मग आता ही आपण सीडी म्हणजे तयार केली तर आहेच, पण आता ही पूर्ण राज्यातल्या जवळजवळ मला वाटतं एक 5-10 लाख तरी विद्यार्थी पाचवीमध्ये शिकणारे असतील, त्यांचे पालक आणि शिवाय त्यांचे शिक्षक, एवढ्या सगळ्यांपर्यंत ही नेमकी तुम्ही पोहोचवणार आहात कशी?
हे जे पाचवीचे जे काही विद्यार्थी, शिक्षक आणि पालक आहेत या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही शासनाच्या संकेतस्थळावर, वेबसाईटवर हे सगळं उपलब्ध करून देणार आहोत. शासनाच्या वेबसाईटवर हे सगळं उपलब्ध करून दिल्यानंतर शिक्षकांनी स्वतः ते फ्री अशा प्रकारचं डाउनलोड करून घ्यावं अशा प्रकारची ही पद्धती आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही आता ही सगळी इंटरनेटवर देणार आहात, सगळ्यांना विनामूल्य देणार आहात, म्हणजे कोणीही ते डाउनलोड करून घेऊ शकतं.
नाही, याच्यामध्ये कुठलाही व्यावसायिक किंवा कमर्शियलपणा कुठलाच नाही आहे. ही सगळी आपण त्यांच्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत आणि त्यांनी ती फ्री डाउनलोड करून घ्यायची हा एक भाग आहे.
त्यांच्यामध्ये दुसरं असं आहे की याचे एक 3 फॉर्मॅट आम्ही केलेले आहेत. या सगळ्या कविता त्यांना उपलब्ध तर असणारच आहेत, याचा एक मायनस ट्रॅक पण आपण त्यांना उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे त्याच्यामधला आवाज, त्याच्यामधला व्हॉइस वेगळा करून जो ट्रॅक आहे तोही असणार आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्या आधारे जर शाळेतल्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांना जर गायचं असेल तर ते गाता येईल.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर अजून एक संकल्पना याच्या पाठीमागे अशी आहे की कवितांच्या रिंगटोन्स हा एक नवीन संकल्पना किंवा प्रयोग याच्यामध्ये आहेत.
हम्म.
तर या सगळ्या फक्त सचिन खेडेकरनं जी पद्यात म्हटलेली कविता आहेत, पुस्तके, ती वगळून इतर ज्या काही कविता आहेत या कवितांचं रिंगटोन्स करून ते आपण या संकेतस्थळावर किंवा वेबसाईटवर शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी मोफत अशा प्रकारचं उपलब्ध करून देणार आहोत.
अच्छा. हम्म. हम्म. अरे वा, म्हणजे खरंच हे खूप छान आयडिया आहे. म्हणजे रिंगटोन जरी कवितेची वाजली तरी विद्यार्थ्यांनाही बरं वाटेल की चला आपल्या शिक्षकांच्या मोबाईलची रिंगटोन सुद्धा ही आहे, किंवा मुलं सुद्धा ती रिंगटोन ठेवू शकतात आणि आपोआपच ते कानावर त्यांच्या मला वाटतं घुमत राहील, नाही का?
नक्कीच नक्कीच,
हा खूप चांगला उपक्रम आहे. आणि मगाशी मी सुरुवातीला जे म्हटलं ना की जर असं आवड त्या माध्यमातून शिक्षण मिळालं तर मुलं ते लगेच आपल्या पचनी पाडून घेत असतात. आणि त्याच्याविषयीची आम्ही एक कॅप्सूलही केलेली आहे.
बरोबर,
तर आपण जे म्हणतो की जे मुक्त करतं ते खरं शिक्षण असतं आणि म्हणूनच शिकताना आपल्याला आनंद मिळायला हवा. पण आजची शिक्षण पद्धती एवढी नीरस आणि पुस्तकी आहे की मुलांना शिक्षणाचा कधी कधी जाच होताना दिसतो. त्याच्यावरच आधारित कॅप्सूल आता आपण पाहूया.
प्राथमिक शिक्षण म्हटलं की डोळ्यासमोर येतो नीरस अभ्यासक्रम आणि कंटाळलेली शाळा सुटण्याची वाट पाहणारी बिचारी मुलं. कोवळ्या वयातल्या संस्कारक्षम मनात शिकायची आवड निर्माण करण्याऐवजी शिक्षणाविषयी नावड उत्पन्न करणारी ही शिक्षण पद्धती. तिचा जगण्याशी संबंध तुटलेला असल्यानं शिक्षण केवळ पुस्तकांपुरतं राहतं. त्यात आयुष्याची स्पंदनं जाणवत नाहीत किंवा शिकण्यातला जिवंतपणाही. मग मुलांना शिकण्याची गोडी लागायची तरी कशी? विद्यार्थ्यांच्या भावविश्वाशी नातं सांगणारं, त्यांच्याशी संवाद साधणारं शिक्षण मुलांना देण्यात आपण अपयशी ठरलोय. त्यामुळे शिक्षणाचं शिक्षेत रूपांतर कधी होतं ते कळतही नाही. त्यातला आनंद कुठे हरवतो ते समजत नाही. हे चित्र बदलायला हवं. मुलांना शिकताना मजा यायला हवी, त्यात उत्साह वाटायला हवा. असं झालं तरच शिक्षणाची गंमत मुलांना कळेल, शिक्षणाचंही गाणं होईल.
चव्हाण साहेब, आत्ताच आपण हे बघितलं की शिक्षण आपलं कसं नीरस आहे किंवा एक पुस्तकी ज्ञान आपण जे म्हणतो ते आहे, आणि त्या शिक्षणाला आता पुस्तकातून तुम्ही स्वरांच्या माध्यमात आणताय, हा खूप चांगला उपक्रम आहे. आणि असं जर सगळ्यांनीच ठरवलं की काहीतरी मुलांना आवडेल अशा माध्यमातून शिक्षण द्यावं तर मला वाटतं ते नक्की आनंदाने ते शिक्षण स्वीकारतील. तुमची आमच्यासारख्या आता आमच्या माध्यमाने तुम्हाला प्रसिद्धी दिली, त्यामुळे हजारो लोकांपर्यंत हे पोचलं की अशापर्यंतची आपण आता पाचवीसाठी सगळ्या कविता उपलब्ध करून देतोय स्वर आणि सुरांच्या माध्यमातून.
नक्कीच नक्कीच.
तर इतर प्रसिद्धी घेण्यासाठी तुम्ही अजूनही कसा काय माध्यमांचा वापर करणार? कारण ही संपूर्ण राज्यातल्या सगळ्या प्राथमिक शाळांपर्यंत पोहोचण्याची गरज आहे की अशा प्रकारची एक सीडी तयार झाली आहे.
नाही, आताच बरेचसे आमचे शिक्षक जे काही आहेत, अगदी राज्यातल्या कानाकोपऱ्यातले शिक्षक टेक्नो सॅव्ही आहेत, तंत्रज्ञानाचं ज्ञान त्यांना आहेत आणि म्हणून व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा फेसबुकच्या माध्यमातून या सगळ्या कविता आम्ही शिक्षकांपर्यंत देणार आहोत आणि एकदा त्या कविता शिक्षकांमधून विद्यार्थ्यांमधून जर व्हायरल झाल्या तर त्या सगळ्यांना उपलब्ध होतील आणि त्याचा आनंद खऱ्या अर्थाने विद्यार्थी मिळवतील असं मला वाटतं.
हम्म. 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 बरोबर. आता आपण ही पाचवीची केली आहे कारण नवीन पुस्तक आलेलं आणि त्याच्यात 9 कविता आहेत आपण म्हणताय त्या, तर ह्या सुद्धा सगळ्या ज्येष्ठ अशा कवींच्या आहेत.
बरोबर बरोबर.
तर त्या मला वाटतं संजीवनी मराठेंसारख्या कवी यशवंत यांची सुद्धा कविता एक आहे.
बहिणाबाई चौधरींची आहेत.
अच्छा.
बहिणाबाई चौधरींची एक कापणी नावाची कविता आहे, यशवंताची आहेत, त्याच्यानंतर संजीवनी मराठीची आहेत, माई मराठी.
हम्म. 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 हम्म.
तर या सगळ्या कविता चांगल्या प्रकारच्या चांगल्या कवींच्या आहेत, चांगल्या संगीतकारांनी त्याला संगीत दिलेले आहेत आणि तेवढ्याच दर्जाच्या, तेवढ्याच उच्च दर्जाच्या गायकांनी त्या गायलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
म्हणून एक चांगला एक कॉर्पोरेट टच या सगळ्या कवितांना मिळाला आहे असं मला वाटतं.
हम्म. उद्याच आपल्या ह्या कवितांचं प्रकाशन होणार आहे, तेव्हा तुम्हाला त्यानिमित्त शुभेच्छा देतो. आणि ह्या इतक्या सुंदर मेहनत करून सगळ्या दिग्गज अशा संगीत दिग्दर्शक, गायक आणि कवींच्या कविता तुम्ही घेतलेल्या आहेत, तर त्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या आपल्या पाचवीच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचोत अशी शुभेच्छा मी तुम्हाला देते.
Thank you.
आणि उद्याच्याही तुमच्या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन. असा एक अभिनव उपक्रम तुम्ही हा राबवलाय आणि पुढे देखील तो फक्त पाचवी करता न राहता सगळ्याच इयत्तांपर्यंत व्हावा अशी इच्छा व्यक्त करते. आज तुम्ही इथे आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आणि यानंतर वळूया इतर बातम्यांकडे. राज्यातल्या दुष्काळग्रस्त भागातल्या ज्या विद्यार्थ्यांना आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहावं लागतं अशा विद्यार्थ्यांसाठी लातूरची विवेकानंद संस्कार संस्था आर्थिक मदत करण्याचं काम करते. या संस्थेतर्फे राबवल्या जात असलेल्या दुष्काळग्रस्त विद्यार्थी शैक्षणिक सहायता निधी या उपक्रमाचे प्रमुख प्रदीप नणंदकर यांनी याविषयी दूरध्वनीवरून आपल्याला अधिक माहिती दिली आहे. बघूया ते काय सांगतायत.
मराठवाड्यावर गेल्या 115 वर्षातील अवर्षणाचं महाभयंकर संकट ओढवलं आहे. विशेषतः लातूर, उस्मानाबाद, बीड या 3 जिल्ह्यात याची तीव्रता अधिक आहे. दुष्काळामुळे सर्वच जण होरपळून जात आहेत. अभाविप विवेकानंद संस्कार संस्था ही गेल्या 40 वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात व इतर विविध समाजाभिमुख उपक्रम राबवत असते. अशा दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सहाय्य करण्याच्या हेतूने व शहरात ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची जी मुले शिकण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आहेत त्यांना मदतीचा हात देण्यासाठी काही तरुणांच्या मदतीने शालेय शिक्षण घेणाऱ्या व अर्थसहाय्य न मिळाल्यास ज्यांना शिक्षण अर्धवट सोडावे लागले अशा विद्यार्थ्यांची संपूर्ण माहिती सर्वेक्षणाद्वारे गोळा करण्याचे काम पहिल्या टप्प्यात संस्थेने सुरू केले आहे. ज्या विद्यार्थ्यांना शासकीय योजनांच्या निकषात लाभ मिळत नाही अशा विद्यार्थ्यांची माहिती प्राधान्याने एकत्रित केली जात आहे. विपरीत परिस्थितीत राहून देखील उत्तम गुण घेणारे विद्यार्थी आहेत, ते शिक्षणापासून वंचित राहिले तर एक पिढी शिक्षणापासून वंचित राहण्याचा धोका उत्पन्न झाला आहे. सर्वेक्षणाअंती गरजू विद्यार्थ्यांचा प्राधान्यक्रम ठरवून ते शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी संस्थेच्या पुढाकाराने आर्थिक सहाय्य उपलब्ध करण्याची योजना आहे. विद्यार्थ्यांची गरज व आर्थिक मदतीची उपलब्धता याचा मेळ घालून टप्प्याटप्प्याने हे अर्थसहाय्य दिले जाईल. या विद्यार्थ्यांची छायाचित्रे, पत्ते, इयत्ता, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक पार्श्वभूमी या संबंधीची माहिती वेबसाईटवर व ईमेलद्वारे ही उपलब्ध राहील. संस्थेस प्राप्त झालेला संपूर्ण निधी लाभार्थ्यांसाठीच खर्च केला जाईल. एकही पैसा व्यवस्थापन खर्चासाठी वापरला जाणार नाही. प्रकल्पाचा सर्व व्यवस्थापन खर्च संस्था करणार आहे. संस्थेस आयकर खात्याची सवलत आहे. आपण सर्वांनी आपली मदत विवेकानंद संस्कार संस्था लातूर या नावे पाठवावी.
आणि आता क्रिकेट संबंधीची बातमी. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या क्रिकेट मालिकेसाठी तसंच उर्वरित 2 एकदिवसीय क्रिकेट सामन्यांसाठी आज भारतीय क्रिकेट संघाची निवड करण्यात आली. विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ ही कसोटी मालिका खेळणार असून अष्टपैलू रवींद्र जडेजाचं कसोटी संघात पुनरागमन झालं आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या 2 कसोटी सामन्यांसाठी फिरकी गोलंदाज आर अश्विनला विश्रांती देण्यात आली आहे. भारतीय संघ याप्रमाणे: कर्णधार आहे विराट कोहली, त्याबरोबर मुरली विजय, शिखर धवन, चेतेश्वर पुजारा, अजिंक्य रहाणे, रोहित शर्मा, वृद्धिमान सहा, आर अश्विन, रवींद्र जडेजा, अमित मिश्रा, भुवनेश्वर कुमार, उमेश यादव, लोकेश राहुल, स्टुअर्ट बिन्नी, वरुण एरॉन आणि ईशांत शर्मा यांचा संघामध्ये समावेश आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या 2 एकदिवसीय सामन्यांसाठी संघात केवळ एक बदल करण्यात आला असून गोलंदाज उमेश यादव ऐवजी एस अरविंदला संधी देण्यात आली आहे. हवामान. येत्या 36 तासात कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची, तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 37, किमान 25, नागपूर 36 आणि 21, पुणे 33 आणि 19, औरंगाबाद 35 आणि 18, नाशिक 33 आणि 18, कोल्हापूर 33 आणि 23, रत्नागिरी 36 आणि 24, सोलापूर 36 आणि 24 आणि अमरावती कमाल 35 आणि किमान 21. ठळक बातम्या पुन्हा एकदा. IDFC बँकेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. या बँकेमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला मिळणार भक्कम पाठबळ.
कायदा आणि सुव्यवस्था हा राज्यांच्या अखत्यारीतला विषय असल्याचा भाजपा अध्यक्ष अमित शहा यांचा पुनरुच्चार. भारतात जोपर्यंत मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येत नाही तोपर्यंत 9% विकासदर गाठणं अशक्य, आरबीआयचे गव्हर्नर रघुराम राजन यांचं मत. भारत पाकिस्तान क्रिकेट नियामकांच्या चर्चेला शिवसेनेचा विरोध, आंदोलनामुळे मुंबईतली बैठक रद्द. शीना वोरा हत्याप्रकरणी इंद्राणी मुखर्जीसह अन्य दोघांच्या न्यायालयीन कोठडीत 31 ऑक्टोबरपर्यंत वाढ. या प्रकरणी सीबीआयनं आज घातले 9 ठिकाणी छापे. आणि भारत दक्षिण आफ्रिकेदरम्यानच्या 2 एकदिवसीय आणि कसोटी सामन्यांसाठी भारतीय संघाची घोषणा, रवींद्र जडेजाचं पुनरागमन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.